नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ST महामंडळाचा मोफत आणि सवलतीच्या दरातील सर्व योजना जाणून घेऊया. चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ST महामंडळातर्फे जवळपास 30 प्रकारच्या वेगवेगळ्या योजना चालवल्या जातात, ज्यात सवलतीच्या दरात आणि मोफत प्रवासाची सुविधा काही विशेष नागरिकांना देण्यात येते. तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असाल तर आजच नजीकच्या ST महामंडळाच्या संबंधित विभाग नियंत्रकाच्या कार्यालयाला भेट द्या. ST बसने आपण कधी ना काहीतरी प्रवास केलाच असेल. परवडणाऱ्या दरात सार्वजनिक दळणवळणाची सुविधा देणाऱ्या आपल्या लाल परीला यंदा 75 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे सवलतीच्या दरात आणि मोफत प्रवासाच्या योजना कुणाकुणाला दिल्या जातात याचा आढावा आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या महाराष्ट्रात एकूण 13,595 बसेस धावत आहेत. दररोज सुमारे 50 ते 55 लाख प्रवासी बसने प्रवास करतात. एका दिवसात 60 ते 65 लाख फेऱ्या मारण्याची कसरत आपली लालपरी करत असते. यातून महामंडळाला दिवसाला सुमारे 22 ते 25 कोटी रुपयाचे उत्पन्न मिळत असते. उपलब्ध माहितीनुसार ST महामंडळाला महिन्याला 850 कोटीचा खर्च येतो, तर 720 कोटी रुपयाचं उत्पन्न मिळते. परंतु STचा परिचालन खर्च, चालक, वाहक व इतर कर्मचाऱ्यांचे पगार उत्पन्नापेक्षा अधिक असून महामंडळ आर्थिक तोट्यात असल्याचे अनेक वेळा जाहीर केले गेले आहे. असे असेल तरी ST महामंडळ विशेष अशा तब्बल 30 वेगवेगळ्या प्रवास योजना राबवते. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमधून महिलांना प्रवास भाड्यात 50% सवलत देण्याचा निर्णय नुकताच महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. त्यावर अंमलबजावणी होत आहे. पण यासोबतच महामंडळातर्फे विविध सवलती दिल्या जातात, त्या देखील आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्यासोबत एका साथीदाराला वर्षभर मोफत प्रवास करण्याची सवलत ST देत असते. यात महामंडळाचा साध्या, निम आराम आणि आराम वातानुकूलित अशा चारही प्रकारच्या बसेसमध्ये स्वातंत्र्य सैनिकांना मोफत प्रवास करता येतो. प्रति लाभार्थी 4000 रुपयांची प्रतिपूर्ती शासनाकडून केली जाते. वर्षभरात महाराष्ट्रात कोठेही 8000 किलोमीटरचा प्रवास स्वातंत्र्य सैनिक करू शकतात. तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजनेअंतर्गत साध्या, निम आराम आणि वातानुकूलित आणि शिवशाही आसानी व शयनयान बसमध्ये शहीदांच्या पत्नीला आजीवन मोफत प्रवास करता येते. त्याचप्रमाणे मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्तीला आणि त्यांच्यासोबत एका साथीदाराला STने वर्षभर मोफत प्रवास करण्याची सवलत ST महामंडळाकडून दिली जाते. साधी, निम आराम, आराम अशा 3 प्रकारच्या बसेसमधून लाभार्थ्यांना प्रवास करता येतो. या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी प्रति लाभार्थी 4000 रुपयांची प्रतिपूर्ती शासनाकडून केली जाते. वर्षभरात महाराष्ट्रात कोठेही 8000 किलोमीटरचा प्रवास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारप्राप्त व्यक्ती करू शकतात.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.